या ठिकाणी शिवज्योत संभाध यात्रेला सुरुवात होणार आहे त्यासाठी शिवनेरी किल्ल्यावरून जी मशाल येणार आहे जे ज्योत येणार आहे त्या ज्योतचं स्वागत सकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी होणार आहे सात वाजता आम्ही अश्वरपृत्याला पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी सुरुवात करणार आहोत शिवज्योत यात्रेला आणि त्या शिवज्योत सभा यात्रेमध्ये ठाण्यातील हजार बाईक बाईक सवार असणार आहेत रिक्षावाले असणार आहेत त्याबरोबर सर्व समाजातील पदाधिकारी कार्यकर्ते व नेते उपस्थित राहणार आहेत सकाळी सात ला रॅली सुरू होईल ठाण्यामधून ही रॅली तलाव पाईप पासून सर्कल घोडबंदर रोड ते

मिरवणुकीमध्ये शिवाजी महाराजांनी एकत्र घेऊन दर्शना करून महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र राज्य आणि पूर्ण देशामध्ये ज्या प्रकारे त्यांनी केली होती व आपलं हिंदळी स्वराज्य स्थापन केलं त्याप्रमाणेच आपल्या या रॅलीच्या माध्यमातून शहरातील युवक युवती ह्या सहभागी व्हावे व ही रॅली मधून त्यांनी एक संदेश अशा प्रकारे द्यावा की सर्व समाजाला एकत्र घेऊन आम्ही या ठिकाणी शिवजयंती उत्सव साजरा करतोय आयोजक जरी सकल मराठा समाज मराठा जाती मोर्चा ठाणे असलं तरी संपूर्ण अकरा पगड जाती समाजातील सर्व बांधवांना आमची विनंती आहे आणि अशा प्रकारे खूप लोकांनी आमचे संपर्क केलेला आहे आणि याचा आपल्याला अनुभव येणाऱ्या शिवजीव सन्मान यात्रा रॅलीमध्ये आपल्याला दिसते प्रवीण केशव प्रसाद हा ठाणे माझ्या व सकल मराठा समाज ठाणे यांच्या वतीनं यंदाचं आमचं आठवं वर्ष आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मोत्सव सोहळा अतिशय हा कार्यक्रम भव्य आणि दिव्य उत्साहामध्ये पार पाडण्यासाठी ठाण्यामधील सगळ्या अठरा पगड जातीमधील मराठा आणि आमचे इतर बांधव आम्ही या शिवजयंती सोहळ्यासाठी सज्ज आहोत आणि या कार्यक्रमाची रूप रूपरेषा रूप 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 अशी असेल एकोणीस फेब्रुवारीला प्रथम आपल्या तलावपाळीला जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारोहण पुतळा आहे त्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आमची भव्य आणि दिव्य अशी रॅली निघणार आहे आणि ही रॅली ठाण्यामधील प्रत्येक नाक्यावर गल्ली मोळातून ही जाईल आणि त्याच्यामध्ये ह्या रॅलीमधून आम्ही एक शुभक्त म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा संदेश ठाण्यामधील कानाकोपरी प्रत्येक विभागामध्ये आम्ही हा संदेश पोहोचवणार आहोत त्यानंतर आमचं दुपारी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ असेल नंतर चार ते पाच या काळामध्ये व्याख्यान असेल आणि संध्याकाळी मराठा केसरी कुस्ती ही स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे आणि या स्पर्धेच्या निमित्ताने जवळपास पन्नास वर्षानंतर प्रथम ठाण्यामध्ये शिवजयंतीनिमित्त दोन वर्षापूर्वी कुस्तीचं मैदान भरवलं होतं आणि ह्याही वर्षी आम्ही भव्य दिव्य असं कुस्तीचं मैदान भरवलेलं आहे या कुस्तीमध्ये आंतरराष्ट्रीय खेळाडू येणार आहेत रविराज गायकवाड असू द्या ज्योती उड्डा या हरियाणामधील प्रख्यात कुस्तीपट्टू काही महिला कुस्तीपट्टू परत आपले पोलीस दलातील काही कर्मचारी या कुस्तीमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेणार आहेत आणि कुस्तीप्रेमींचं खास आकर्षण म्हणजे देवाथापा हे नेपाळमधले प्रख्यात सुद्धा हे आपल्या मराठा केसरी कुस्ती स्पर्धेस भेट देणार आहेत आणि अनेक मराठा केसरी किंवा महाराष्ट्र केसरी असू द्या ट्रिपल महाराष्ट्र केसरी असू द्या अशा सर्व कुस्तीपटूंचा पुरस्कार आणि त्यांचा मान सन्मान आम्ही या शिवजयंतीमध्ये करणार आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मोठ्या दिमाकात आम्ही मानवंदना देणार आहोत तसेच या यावेळी आम्ही Uh, काही शैक्षणिक क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी भरीव कामगिरी केलेली आहे तर शिवजयंती असा दिवस असतो असा उत्साह आणि आनंदाचा दिवस असतो या आनंदाच्या दिवशी आम्ही सामाजिक शैक्षणिक या क्षेत्रामध्ये भरीव योगदान दिलेल्या लोकांना मराठा भूषण पुरस्कार म्हणून त्यांना गौरव करण्यात येणार आहे okay.